हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मंगळवारचा ब्लॉग आहे, तर आज मंगळवार होता आणि त्यानंतर सकाळी परीच्या पप्पांनाही आणि परीलाही लवकर शाळेत जायचं होतं आणि परीच्या पप्पांना कामावरती जायचं होतं. तर मी सर्वात पहिल्यांदा आंघोळ वगैरे झाली आणि एका साईडला पाणी ठेवलेलं होतं गॅसवरती, तर ते पाणी तापलं होतं आणि तोपर्यंत मी भांडी वगैरे लावून घेत होते. आणि आजचा ब्लॉग सर्वांनी कंटिन्यू पाहायचा आहे का, तर खरंच खूप छान विषयावरती मी बोलणार आहे. तर सर्वांनी ब्लॉग कंटिन्यू पहा आणि कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर परीचे पप्पा कामाला चालले होते, नाश्ता वगैरे काही जास्त करत नाही. आता त्यांच्यासाठी ड्रायफ्रूटचे लाडू बनवले होते मी, तर तेच सकाळी एक लाडू खाऊन जातात, का तर त्यांना खूप अशक्तपणा आलेला होता त्यामुळे. आणि आता गावाला ये जा करून खूप त्यांना थकवा जाणवत होते, तर त्यासाठी मी त्यांना ड्रायफ्रूटचे लाडू केले होते, तर त्यांनी ते खाऊन गेले होते. आणि एक आजी पण आल्या, तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये बघा, तर त्या आजी अशाच गप्पा मारण्यासाठी येतात माझ्याकडे. सकाळची फुलं आपल्या दारात असतात, ते फुलं घेण्यासाठी येतात. आणि मी आपलं दुकान झाडून घेत होते, का तर परी शाळेत जा जाणार होती, तर ती जावरावर असते, त्यामुळे तिलाही वेळ नव्हता. तर परीचंच काम असतं झाडलोट करायची आणि ती क कामामध्ये मला मदत करते. तर त्या आजी फुलं घेऊन गेले आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. दुकान वगैरे सगळं झाडून झालं आणि त्यानंतर मग मी सुरुवात केली होती. तर आपल्याला फक्त घरातलीच कामं नसतात, तर एक बाई सगळं कामं करू शकते. घर, मुलांवर लक्ष देणं आणि जो आपला छोटा मोठा व्यवसाय असेल तोसुद्धा आपण सांभाळू शकतो. तर मला एक सांगायचं आहे की ज्या ताई घरी असतील तर त्यांनी नक्कीच कुठलं ना कुठलं काम करावं. म्हणजे कसं होतं, आपले चार पैसे येणं खूप महत्त्वाचे असते आणि स्वतःच्या कमावलेल्या पैशाची किंमत वेगळी असते. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की ट्राय करा, आपण थोडे का होईना पैसे आपल्याला कमवून कमवता आले पाहिजे म्हणून. तर आता मी घरातलं सगळं काम आवरल्यानंतर मी शिलाईचं काम करत असते आणि रोजचं जरी एक दोन ब्लाऊज शिवले तरी एक छान असं समाधान वाटतं. आणि आज मला एक तुमच्यासोबत एक मी जुगाड म्हटलं तरी चालेल. मी आता एक फळीच होती माझ्याकडं, तर मी साबण वगैरे ठेवण्यासाठी केलेले आहे आणि सारखंच बेसिंगपाशी ठेवावं लागत होतं साबण, तर मी एक छान असं ऑर्गनायझर केलेलं आहे. एक फळीपासून छान असं बसलेलं आहे छान. तर तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक आता राहुलचं चाललं सकाळी गरम पाणी पिण्याचं आणि परीचं चाललं होतं आवरायचं. सकाळी खूप घरात पसारा होतं, तर तुम्ही इग्नोर करा, खूप पसारा असतो आपल्या घरामध्ये सकाळी उठले उठले. आता मुलांना गेल्यानंतर घर आवरणं आणि राहुल आता घरी असल्यामुळे परीला सोडवण्याचं काम करतो. तर घरातली कामं करणं एकदम सोपं नसतं एका बाईसाठी, का तर सगळं घर आवरणं, मुलांना तयार करून त्यांना वेळच्या वेळेस त्यांची शाळा वगैरे पाहणं, त्यानंतर परत डबे असतात, सगळ्यांचे डबे देणं आणि ते करून झाल्यानंतर जो थोडासा वेळ मिळतो तो स्वतःसाठी घालवणं आणि त्यातून चार पैसे मिळवणं खूप महत्त्वाचं असतं. तर माझ्या सम माझ्या मताशी कोण कोण सहमत आहे त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि शिलाई कामच नाही, अशी बरीचशी कामं असतात. तर ज्या ताई शिकलेल्या आहे जास्त त्यांनी ऑनलाईनसुद्धा कामं करू शकता तुम्ही. आणि ऑनलाईन कामं भरपूर आता आहेत म्हणजे. तर आता घर सांभाळून बाकीची कामं करणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. तर धुनी भांडी सगळीच करतात, तर हे कामसुद्धा आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःसाठीही थोडंसं चार पैसे येणं. आणि तुम्हाला बिझनेसबद्दल आयडिया एक व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही नक्की तो पहा. आणि आपल्या चॅनलवरती पहिलाही एक व्हिडिओ आहे की घरबसल्या व्यवसाय काय करायचा, तो तो व्हिडिओही तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि एक मी आता नवीन दुसरा एक व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही नक्की तोही व्हिडिओ पहा. तर चला आता सगळं स्वयंपाक वगैरे झाला, सगळ्यांचे डबे वगैरे दिले आणि परी आज दोन अडीच वाजता शाळा सुट्टी ती, तर ती येणार होती. तर मग मी स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच भांडी वगैरे घासून घेतली आणि कपड्याची मशीन लावलेली होती. मशीन आल्यापासून एक माझं काम करायला कोणतरी असल्यासारखं वाटतं. तर मशीनमुळे खरंच मला खूप सोपं काम झालेलं आहे, का तर इतकं सगळं काम करणं खूप अवघड होऊन जातं. आणि फरशी वगैरे परी वगैरे पुसून काढते, त्यामुळे ते एक वेळ जात वाचतो माझा. आणि आज बारा ते तेरा साड्या होत्या माझ्या हा फॉल लावण्यासाठी, तर फॉल वगैरे लावून घेतले मी. आणि ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस मी हातशिलाई करून घेते. आणि परी परीचे पप्पा मला हातशिलाईमध्ये खरंच खूप मदत करतात आणि त्यांच्या सपोर्टमुळेच आज मी यूट्यूब वर काम करू शकते आणि घरातलंही सांभाळून. असं नाही की आपण फक्त यूट्यूबवरतीच काम करत आहे. मला घरातलं काम, मुलांचं काय असेल ते, आणि त्यानंतर शिलाई काम असतं. घरातलं काम झाल्यानंतर शिलाई काम, तर ते सगळं झाल्यानंतर यूट्यूबवरती बी मी काम करू शकते. तर त्यांच्याच पाठिंब्यामुळेच मी करू शकते. तर तुम्ही प्रत्येक ताईने हा व्हिडिओ तुमच्या मिस्टरांना नक्कीच दाखवा, का तर दा प्रत्येक दादानीसुद्धा आपल्या मिसेसला नक्कीच सपोर्ट करायचा आहे, तरच आपण हे आपल्याला जे आवडीचं काम आहे ते करू शकतो. तर आता परी दुपारी आली होती आणि त्यानंतर तिने मला जे तिने आता उद्या सूत्रसंचालन करणार आहे, अँकरिंग करणार आहे, तर तो ते मला पा पाठांतर करून दाखवत होती. आणि मी फॉल लावण्यासाठी बसलेले होते. ते साडेचार झाले होते आणि परीचे पप्पा आले होते घरी, तर त्यांनी मला आल्याला लगेच हातशिलाईमध्ये मदत करत होते. तर हा व्हिडिओ सर्वांनी नक्की पहा आणि माझी जी यूट्यूब फॅमिली माझ्यासोबत आहेत त्यांनी नक्कीच मला कमेंट छान छान करतात, त्या ताईदादांना खरंच मनापासून धन्यवाद मानते मी. आणि सगळ्यांनी आणि जे ताईदादा मला छान छान कमेंट्स करतात तर त्यांचं खरंच खूप मोठं मन असणार आहे, का तर एखाद्याला सपोर्ट करणंसुद्धा तितकंच मोठं मन लागतं. तर खरंच त्यांचं मी अजून आभार मानते की ते माझ्या प्रत्येक व्हिडिओला छान असे कमेंट्स करतात आणि लाईक वगैरे करतात, तर त्यांचं खूप परत एकदा मी मनापासून धन्यवाद मानते. तर इतक्या साड्यांचं ह्यांना फॉल लावायचे आहेत मला आता, पंधरा ते वीस साड्या असतील मला वाटतं आत्तापर्यंत. तर ते सगळे एकदम गावाला गेल्यामुळे खूप राहिलं होतं आणि परीचं माझं अजून पाठांतर चालू आहे. तर इतक्या साड्यांना लावून घेतलेले आणि ते लगेच हातशिलाईसाठी बसलेले आहेत आणि गावाला गेल्यामुळे खूप काम पेंडिंग आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.